लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
विमानतळ विस्तारीकरणामुळे नाशिक औद्योगिक विकासात झेप घेईल – मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ओझर विमानतळाच्या नवीन एकात्मिक टर्मिनल इमारतीसह विस्तारीकरणाच्या कामाचे भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. विमान प्रवास आता चैनीची नव्हे तर आवश्यक गरज बनली असून या विस्तारीकरणामुळे नाशिकच्या सर्वांगीण व औद्योगिक विकासाला मोठी चालना मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आगामी नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विमानतळाची प्रवासी क्षमता वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे भाविकांना अधिक सोयीसुविधा उपलब्ध होणार असून पर्यटन, शेतमाल निर्यात आणि औद्योगिक गुंतवणुकीला गती मिळणार आहे. दावोस दौऱ्यात नाशिकसाठी तेरा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित असून त्यातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कुंभमेळ्याच्या अनुषंगाने जिल्ह्यात हजारो कोटी रुपयांची विविध विकासकामे सुरू असून पायाभूत सुविधा मजबूत करण्यावर भर दिला जात आहे. या कार्यक्रमाला मंत्री, खासदार, आमदार, प्रशासकीय अधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क: अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.